नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे कापूस बाजार भाव आपल्या शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे आजचे चालू कापसाचे बाजारभाव. कुठल्या बाजार समितीमध्ये कापसाला कमीत कमी तर जास्तीत जास्त किती भाव मिळतोय याबद्दलची संपूर्ण माहिती. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला नवीन आला असाल शेतकरी बंधूंनो तर रोजचे कापसाचे बाजारभाव तसेच शेतीविषयी इतर महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सेट करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे अगोदर पोहोचेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे नंदुरबार. आवक आले 120 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6700 रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला 7125 रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये. यापुढील बाजार समिती आहे सावनेर. आवक आले 2100 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला 7000 रुपये तर सर्वसाधारण दर देखील मिळाला 7000 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती किनवट. आवक आल्या 65 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला 7000 रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला 6900 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती भद्रावती. आवक आल्या 710 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7025 रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला 7521 रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला 7273 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती पारशिवनी. जात आहे यशफर मध्यम स्टेपल. आवक आले 1020 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6850 रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला 7025 रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला 6950 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती अकोला. आवक आले 1063 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7321 रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला 7471 रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला 7396 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती पुलगाव. जात आहे मध्यम स्टेपल. आवक आली आहे 990 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6800 रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7151 रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला आहे 7025 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती वर्धा. जात आहे मध्यम स्टेपल. आवक आले 1000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7050 रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला 7521 रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला 7325 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती सिंधी सेलू. आवक आले 910 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला 7200 रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला आहे 7150 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे महाराष्ट्रातील चालू कापसाचे बाजारभाव. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून लाभ नक्कीच होणार. व्हिडिओच्या शेवटी तुम्ही कुठल्या बाजार समितीमधून म्हणजे कुठल्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ बघत आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्यासुद्धा जिल्ह्याचे बाजारभाव नक्की सांगू. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.